घरी जाण्यासाठी टॅक्सी बुक केली आणि कॅब चालकानेच केला विनयभंग. पीडित मुलगी ही 14 वर्षांची असून ती पवई येथे राहते. बुधवारी ती प्रभादेवी येथील शैक्षणिक संस्थेत गेली होती. तेथील काम झाल्यानंतर घरी जाण्यासाठी तिने दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास एका खासगी ॲप आधारित कंपनीच्या गाडीचं बुकिंग केलं. गाडी आल्यावर ती MHW 18 24 या क्रमांकाच्या वाहनात बसली होती. मुलीने घरी जाण्यासाठी पवईचा पत्ता टाकला होता. मात्र टॅक्सी चालकाने त्या नमूद केलेल्या पत्त्यावर गाडी नेली नाही. उलट त्याची कार पूर्व द्रुतगती महामार्गावरील एका निर्जन ठिकाणी नेऊन थांबवली. आजूबाजूला रस्त्यावर कोणी नसल्याचे पाहून टॅक्सी चालकाने त्या मुलीशी गैरवर्तन करत तिचा विनयभंग केला.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेसचे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.